हे बघा, या ठिकाणी आलेला हा फेज आहे, फेज फेज फेज, बरोबर.
हं, हं.
फेज कधी पण हा कशामार्फत जातो? स्विच मार्फत.
स्विच
कुठे? स्विच मार्फत जातो. आणि स्विचच्या मार्फत हा गेलेला का असतो? फेज असतो.
फेज असतो.
फेज या ठिकाणी आला, बरोबर, या ठिकाणी आला.
हं.
नंतर या ठिकाणापासून तर ह्या ठिकाणापर्यंत हा काय?
सॉ फेज आहे.
हा फेज आहे. काय? हा फेज आहे. ठीक आहे, हा फेज आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा काय? हा फेज आहे, बरोबर, हा फेज झाला.
फेज आहे. हो.
ठीक आहे, त्याच्यानंतर बघा या ठिकाणी हा जो पॉईंट असतो, बरोबर, हा जो पॉईंट असतो हा काय?
हं, हं, हं. अर्थिंग.
हा तुमचा अर्थिंग आहे. या ठिकाणी हा पॉईंट तुमचं काय?
अर्थिंग.
अर्थिंग आहे. ठीक आहे, आता अर्थिंग झाला, बरोबर, फेज हाफ फेज झाला, हाफ फेज झाला आणि नंतर काय झाला या ठिकाणी हा अर्थिंग झाला.
हं, हां.
अर्थिंग नंतर हा बाहेरून आलेली जी ब्लॅक कलरची वायर आहे ती न्यूट्रल आहे.
हं.
ती न्यूट्रल कधी पण ही सॉकेट टर्मिनल आपण जोडतो किंवा एक सेपरेट न्यूट्रल लिंक असेल त्याच्यामार्फत जोडतो.
सॉकेट हं,
आता या ठिकाणी बघा हा न्यूट्रलचा पॉईंट आहे. हा न्यूट्रल काय केला आपण? ह्या सॉकेटला फिरवला.
हं.
काय केला? ह्या सॉकेटला आपण फिरवला, बरोबर.
हं,
आता या ठिकाणी फिरवल्यानंतर, ह्या सॉकेटला फिरवल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ह्या बोर्डला आता कन्वर्ट काय करायचं आहे की हा न्यूट्रल इथे आहे, न्यूट्रल इथे आहे, बरोबर.
हं, हं.
आणि या ठिकाणी यांनी काय केली? बल्बची वायरिंग काय केली या ठिकाणी जोडलेली आहे, दिसतंय, बरोबर.
हो.
आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, हे दोन पॅरलल बोर्ड आहेत, बरोबर, हे दोन पॅरलल बोर्ड आहे.
हं.
या ठिकाणी आपण जर समजा कनेक्शन एखादा फॅन वगैरे लावला या ठिकाणी, या ठिकाणी, तर काय होईल?
चालेल.
तो फॅन जो आहे तो फुल स्पीडमध्ये फिरेल, म्हणजे तो कोणता सर्किट आहे?
होय.
पॅरलल सर्किटमध्ये.
Parallel circuit.
पण हे जे सर्किट या ठिकाणी जोडलेलं आहे याच्यामार्फत इथे जोडलं आहे आणि इथून हा कशाला गेला होता?
Holder.
होल्डरला गेला, बरोबर.
हो.
आता होल्डरला गेल्यानंतर या ठिकाणी हा होल्डरला जर गेला असेल तर त्याच्याकडून दुसऱ्या पॉईंट, होल्डरचे दोन पॉईंट असतात, होल्डरच्या दोन पॉईंटमधून दुसऱ्या पॉईंट म्हणजे एका पॉईंटला हा गेला, फेज गेला, काय गेला?
हं. हो. फेज.
फेज गेला. आणि दुसऱ्या पॉईंटवरून काय केला?
हं.
दुसऱ्या पॉईंटवरून हा न्यूट्रल इथे कनेक्ट करून टाकला, बरोबर.
न्यूट्रल. हं.
न्यूट्रल या ठिकाणी कनेक्ट करून टाकला, म्हणजे काय झाला? हा सिरीज झाला. काय झाला?
Series circuit.
सिरीज Board झाला.
Series circuit.
आता मला एक सांगा, या ठिकाणी हा सिरीज बोर्ड आहे, हा काय सिरीज बोर्ड आहे.
Series board.
Series बोर्डचं कसं असतं माहिती आहे का, की या ठिकाणी आता ही जर वायर जोडली, या ठिकाणी ही वायर जर जोडली आणि ह्या दोन टोकामध्ये समजा एखादा समजा तुम्ही फॅन लावला तर इकडचा लाईट पेटलाच पाहिजे, इकडचा लाईट पेटलाच पाहिजे.
हं, हं.
म्हणजे हे ॲक्च्युअल कशामध्ये होतं? सिरीज बोर्डमध्येच होतं, तरी तो पेटला नाही.
हं, हं.
इथे होल्डरचा प्रॉब्लेम असेल. आता हे पॅरललमध्ये नव्हताच, आधी बघायला गेलं पॅरललमध्ये नव्हताच, हा सिरीजमध्येच होता.
नो.
उघडल्यानंतर लक्षात आलं की सिरीजमध्ये होता, बरोबर. आता सिरीजमध्ये होता तर हे कनेक्शन या ठिकाणी जोडलं, मग याचे जे दोन पॉईंट गेलेत, हा पॉईंट गेला यामार्फत, इथून गेला, कुठे गेला? इथे गेला. कोणाला गेला?
होल्डर.
होल्डरच्या एका टर्मिनलला, म्हणजे फेज टर्मिनलला गेला.
हं.
आणि इकडनं त्याला न्यूट्रल दिला, इकडनं त्याला न्यूट्रल दिला. ह्या सॉकेटमधून न्यूट्रल दिला का?
सॉकेटमधून न्यूट्रल दिला का आपण? नाही दिला. म्हणून ह्या सॉकेटमध्ये जर दोन्ही फेज असतील, काय दोन्ही पॉईंटला जर फेज असतील तर तो आपण सिरीज बोर्डसाठी यूज केला जातो. आणि याचं कनेक्शन इथून इथे नेला, इथून एवढी गॅप सोडली आणि इथून डायव्हर्ट कुठे केला? बल्बला केला. मग इथे कोणती तरी वस्तू जर जोडल्या गेली, साधी जर आपली वायरचा तुकडा जरी आपण या ठिकाणी जोडला गेला तर काय होईल? तो तिकडचा बल्ब पेटेल, म्हणजे ती वायर चांगली आहे. तिथं फॅन लावला, बरोबर, बल्ब पेटला म्हणजे फॅन चांगला आहे. कोणतीही वस्तू त्याच्यात टाका, त्याच्यात हे टाकायचं आपल्याला त्याच्यात आता सिरीज बोर्डमध्ये, बरोबर. याचा अर्थ ते बल्ब पेटला समजायचं, ते पण चांगलं आहे. ओके. हा वायरचा जो तुकडा आहे तो आपण घ्यायचा, त्याचं एक इन्सुलेशन काढायचं, नंतर दुसऱ्या बाजूने इन्सुलेशन काढायचं, दुसऱ्या बाजूने इन्सुलेशन काढायचं. नंतर काय करायचं, प्लायर घ्यायचा. प्लायरच्या सहाय्याने ही जे तार दिसते याला काय करायची, पीळ मारून घ्यायची. पीळ मारण्या अगोदर त्याची जी समोरची जी टोकं आहेत, किती टोकं आहेत ती काय करायची, समोर आपण काय करायची, अशी समान करून घ्यायची. इकडची टोकं काय करायची, समान करून घ्यायची. नंतर प्लायरच्या सहाय्याने काय करायचं, याला असं पकडायचं. पकडल्यानंतर प्लायर पकडण्याची टेक्निक तुम्हाला माहिती आहे, त्याप्रमाणे याला काय करायची, या ठिकाणी पीळ मारायची. काय करायची, पीळ मारायची. पीळ अशी मारली की हे तिन्ही जे आहेत वायर ते काय होतात, एकजीव होतात. नंतर या ठिकाणी दुसरीकडे पीळ मारायची. पीळ मारत असताना बघा प्लायर पकडण्याची टेक्निक असते, बरोबर. माझं एक बोट बघा या ठिकाणी कुठे कुठे ठेवलं आहे मी, असा मुवमेंट होतो, बरोबर. त्यानंतर आपण हे काय करायचं, या ठिकाणी अशी पीळ मारायची. पीळ मारल्यानंतर याची जी दोन टोकं राहतात, हे दोन टोकं जे आहेत, बरोबर, हे एक आपण काय केलं, एक वायर रेडी करून ठेवला आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, टेस्टर घ्यायचं. टेस्टर घेतल्यानंतर ही जे वायर आहे, आपण काय करायची, या ठिकाणी आपल्याला काय करायची, फसवायची आहे. या ठिकाणी फसवायची. फसवताना वायर काय करायचं की हे जे आहे इन्सुलेशन, इन्सुलेशन नाही, आपण काय म्हणतो याला, याचं इन्सुलेशन जे काढलेलं असेल ते प्रॉपर आहे का बघून घ्यायचं. त्याच्यानंतर हा जो स्क्रू आहे तो ढिला करायचा आहे. ढिला करायचा म्हणजे काय करावं लागेल, अँटी क्लॉकवाईज फिरवावं लागेल. अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर हा काय करायचा आहे, त्याच्यामध्ये वायर फसवायची. वायर फसवत असताना लक्षात घ्यायचं, इन्सुलेशन आतमध्ये नाही टाकायचं, फक्त काय करायची, वायर, वायर नाही, इन्सुलेशन नाही, कंडक्टर टाकायचं. काय टाकायचं, कंडक्टर टाकायचं. आणि कंडक्टर आतमध्ये गेला की याला काय करायचं, क्लॉकवाईज फिरायचं. क्लॉकवाईज फिरतो म्हणजे काय होतो, घट्ट होतो. हा घट्ट झाला, खात्री करायची घट्ट झाला का, ओके. नंतर खात्री केली. खात्री केल्यानंतर हे घट्ट झाला. याचं कनेक्शन एकदा बघून घ्या. या ठिकाणी मी परत तुम्हाला एकदा रिपीट करून सांगतो की या ठिकाणी इथून फेज गेलाय इथं आणि इथून गेलाय फेज इकडं, या दोघांच्या मधात काही नाही.
हं.
ही न्यूट्रलची जी वायर आहे ही या ठिकाणी आली आहे आणि बल्बपासून आलेली न्यूट्रल वेगळी आहे. म्हणजे बल्बला काय गेलाय, एक साईडला फेज गेलाय, एक साईडला न्यूट्रल गेलाय. या दोघांच्या मधात काही आहे का? नाही. इथेच आपल्याला सिरीज बल्बचं सगळं चेक करायचं आहे. एखादी वस्तू चेक करायची म्हटलं काय, इथेच आपण चेक करणार. पण चेक करण्यासाठी आपण जी ही तार तयार केलेली आहे त्याचा प्रथम उपयोग करायचा आणि नंतर कशासाठी उपयोग करायचा आपण, नंतर इन्स्ट्रुमेंट चेक करण्यासाठी उपयोग करायचा. ह्या बोर्डला तात्पुरता मी काय करतो, अशा पद्धतीनं लावून ठेवतो तात्पुरता. ठीक आहे. आता यानंतर आपण काय करायचं, चेक करायचं. या ठिकाणी हा जो बल्ब आहे हा किती वॅटचा बल्ब आहे हे बघायचा. 200 वॅटचा बल्ब आहे. 200 वॅटचा बल्ब या ठिकाणी लावायचा. हा जो होल्डर आहे तो कोणता आहे, बॅटन होल्डर आहे. नंतर हे सगळे काय आहेत या ठिकाणी वन वे स्विच आहेत आणि हे 5 पिन सॉकेट आहे. 5 पिन सॉकेट असल्यानंतर त्यानंतर आपण काय करणार, मेन स्विच ज्या ठिकाणी आपण पिन टाकलेली आहे ती वायर काय करायची आपण त्या ठिकाणी सॉकेटमध्ये टाकायची. ती सॉकेटमध्ये टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी सॉकेटमध्ये टाकल्यानंतर सॉकेटमध्ये टाकली आहे याची खात्री आपण आता कशी करायची, हे काय करायचं, हा एक स्विच ऑन करायचा, दुसरा स्विच ऑन करायचा, तिसरा स्विच ऑन करायचा, टेस्टर घ्यायचा, टेस्टर घ्यायचा. टेस्टर घेतल्यानंतर या ठिकाणी सप्लाय आलाय, खात्री झाली आहे, बरोबर. या ठिकाणी सप्लाय आलाय, खात्री झाली आहे, बरोबर. पण आपण कन्सिडर काय केलेलं आहे की हे दोन पॅरलल सॉकेट बनवले आहेत, बरोबर. आणि हा काय सिरीज सॉकेट बनवला आहे. आता सिरीज सॉकेटचं जे आहे या ठिकाणी सुद्धा सप्लाय आलेला आहे. आता या ठिकाणी काय आहे, फेज आहे. या ठिकाणी आपण न्यूट्रल जोडलेली आहे, हे आपण आता थोड्या वेळापूर्वी बघितलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण फेज बघितलेला आहे आणि या ठिकाणी न्यूट्रल जोडलेलं आहे, हे आपल्याला माहिती आहे. पण या ठिकाणी आपण फक्त फेज जोडलेली आहे आणि या ठिकाणापासून फेज कुठे गेली आहे, बल्बच्या एका पॉईंटला. आणि नंतर आपण काय केलं, दुसऱ्या पॉईंटला काय जोडलेलं आहे, न्यूट्रल जोडलेले आहे. तर आपल्याला आता सिरीज बोर्ड आहे की नाही आपल्याला हे चेक करायचं आहे. सिरीज बोर्ड चेक करण्यासाठी ही वायर जर आपली चालू स्थितीत आहे की नाही, या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत करंट व्यवस्थित जातो की नाही, किंवा ही वायर आतमधून कुठे कट आहे का, कट जर असेल तर हा बल्ब पेटणार नाही आणि ही जर चांगली वायर असेल तर बल्ब नक्कीच पेटेल. याचा अर्थ ही वायर चांगली आहे याची खात्री झाली म्हणजे एखादं इन्स्ट्रुमेंट आपण जर याच्यामध्ये चेक करायला गेलो तर त्याची खात्री आपल्याला नक्कीच होते. तर त्यासाठी मी आधी काय करणार, हे जे दोन टोकं आहेत हा पहिले ऑफ करणार आणि या ठिकाणी दोन टोकं याच्या आतमध्ये फसवणार, बरोबर. ही फसवल्याची खात्री केल्यानंतर काय करणार, बल्ब आपला काय पाहिजे, लागायला पाहिजे. आलं लक्षात. आता याच्यामध्ये काय झालंय, बल्ब जो आहे आता याच्यामध्ये जो असा कॉन्टॅक्ट होत नाहीये, दिसतंय कॉन्टॅक्ट होतोय, नाही कॉन्टॅक्ट होत, बरोबर.
हा, आता या ठिकाणी ही वायर आपण टाकलेली आहे. टाकल्यानंतर हा काय झाला, बल्ब आपला चालू व्हायला पाहिजे. आता चालू होत नाही, बरोबर. याचा अर्थ काय प्रॉब्लेम असू शकतो? एक तर लूज कॉन्टॅक्ट असू शकतो. लूज कॉन्टॅक्ट काय दिसतोय? लूज कॉन्टॅक्ट फिरवताना लक्षात येईल तुम्हाला या ठिकाणी लूज कॉन्टॅक्ट. किंवा काय होऊ शकतो माहिती आहे का, ही जी वायर आहे त्या पॉईंटला टच व्हायला पाहिजे. टच झाली तर बल्ब पेटणार. बल्ब बघा तुम्ही कसा पेटतोय, फुल पेटणार का? नुसती वायर टाकली आहे, नुसती वायर टाकली आहे. जर या ठिकाणी फॅन लावा, डीम पेटणार. काय पेटणार? तर अर्धा लोड कोण खातोय? फॅन. नंतर याला भेटतोय ते, किंवा हा पहिले खातोय नंतर त्याला देतोय, दोनपैकी एक, बरोबर. आणि ही वायर खाते का? डायरेक्ट सप्लाय जातो. ते कनेक्शन आता तुम्ही याच्यामध्ये परत आपण इन्सर्ट करून बघूया. आतमध्ये थोडीशी घाण होती, बरोबर. आता बघा हा लाईट फुल पेटतोय, याचा अर्थ काय, ही वायर ओके आहे आणि हा सिरीज बोर्ड सुद्धा ओके आहे. आपण काय केला, फॅन जो लावलेला आहे त्याची पिन आपण काढली. आता या ठिकाणी पिन जी आहे आपण कुठे टाकणार, सिरीज सॉकेटमध्ये. फॅनची खात्री करण्यासाठी आपण या ठिकाणी काय केला, 60 वॅटचा बल्ब लावलेला आहे. आता 60 वॅटचा बल्ब लावल्यानंतर फॅन जर चालू झाला आणि लाईट जर चालू झाला, याचा अर्थ काय होतो की फॅन चांगला आहे, बरोबर बरोबर. या ठिकाणी तुम्हाला लाईट बल्बचा जो आहे ना प्रकाश दिसायला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण हा बल्ब बदललेला बघू शकता, बरोबर. आता इकडे पण मिळतोय त्याला व्होल्टेज, इकडे त्याला व्होल्टेज मिळतोय. सिरीजमध्ये व्होल्टेज काय होतो, कमी होत जातो. काय जातो, कमी होत जातो. याला मिळतो तेवढा, याच्यापासून जो शिल्लक राहिलेला आहे तो त्याला मिळतो. सिरीजमध्ये व्होल्टेज काय होतो, ड्रॉप होतो. समजलं?